मुख्यमंत्र्यान या संदर्भात योग्य कडक अशी भूमिका घेतलेली असा कारण हे जे किती झालं त्याची चौकशी करून कोण कल्प्रीट आणि हे असा योग्य ते आत्महत्या आणि उदगे स्टेटमेंट केलं की जी आता क्राईम्स वाढल्यात ती काँग्रेसच्या काळा वेले म्हणून पण आता खरी आर जी पी म्हणता की फाक चौदा वर्षात तुमचं सरकार असं तुम्ही म्हणू काय ताणें परत एकदा ता तो स्टेटमेंट परत एकदा म्हणून हांवें म्हटलें जे हा पहिली काँग्रेसीन पण जे बी रोला तुम्ही कितें म्हटलें की क्रायम जाता लोक सगळे हें येतात तेन्ना हे त्या वेळाचेर काँग्रेसीन जेन्ना बी रोली त्याची फळां म्हणून अजूनही स्टेटमेंट आसा म्हणजे कशें असतं तूं रोयता आयज पूण धा वर्सांनी ताजें मूळ खावचें पडटा आमचे दुसरी पिळगे खाऊचे पडटा आणि ती आता सगळे पण जे सगळे बॅलन्स पण झाला बी म्हणतात लोक सगळं येऊन राहिला म्हणतात नावं वेगवेगळी झाली पण म्हणतात प्रत्येक जण गोयात येऊन आपण हंगा राहूक सोता प्रत्येक जण सेकंड होम गोय म्हणून चित्ता कारण गोयची एक ख्याती असा की गोय एक थंड गोयचं समुद्र किनारे असताले गोयचे सगळे हंगा सगळे असतले आणि गोयात सुशेगाद म्हणून सगळे असं पण ह्या हातून एक एककडे अशी परिस्थिती जी असते की त्या वेळा पासून खाडकारही आपापली जागे विकपाक लागल्यात कारण त्यांची घरची कितीतरी व्यवस्था असेच म्हटलं आम्ही परत काढून चेक करा स्टेटमेंट चेंज करू ना चौदा वर्ष त्यावेळेचे आणि म्हणून आताचे पण डिटेक्शन जे असा जे सरकार व्यवस्थित पोलीस आणि त्यातून भीतर फाटल्या लोक लागतात काहीतरी गोळीबाराचे प्रकरण झालं आहे त्यांचे आणखी झालं आहे डिटेक्शन तिथले फास्ट पैकी होतात त्याजो जर पर्सेंटेज जर जास्त ते काढून पाहिजे लक्षात येतले पण ते म्हणतात फाटले चौदा वर्ष बी जे पी सरकारला होती त्यांना मनोहर पर्रिकरीच हे म्हणले हे सगळं त्या टायम चौदा वर्षाचं डेव्हलपमेंट तरी उलय म्हणसान तो, तो, तो दिसी पडटा फूल दिस्ती पडटा चौदा वर्षांनी फेरी बोटीं हंगल्यान त्या वटे क्रॉस जाताले दोन दोन रावचे पडतले आयज तो फेरी ना चौदा वर्षांच्या पहिली तीन स लाख पॉप्युलेशन असं इनिशियली आज पॉप्युलेशनी पंधरा सतरा लाखांचे गेले नंतर सतरा लाखाचेर हे ऑफिशियली म्हणजे जे हांगा वॉटर रोलाचे भगी असा पॉप्युलेशन सेन्सस म्हणतात सेन्सस पण अनेक लोक असे जे असा ते हांगा सरले न्ही त्यांचे सेकंड होम म्हणून आसा परत टुरिस्टिक जो हांगा हे जो असा फुटफॉल तो एक कोटीचे ऑफिशियला कडेन असा हे कडेन असा सो गोय करपाक जाय गोंय सेच्युरेशन आसा काय ना हजेरच डिबेट जाय आणि आमचे मालगडे जे गोयकार बारीकसाणून तातूंत उल आणि त्या हातून भितर कायद्याच्या परवीन भितर अनेक गजाली असतात तो करपाक मेळटा काय ना ते तरी जाय म्हणजे हा हंगर असं तर हा फाय महाराष्ट्रात कोणी म्हटले महाराष्ट्रांत फाल्या महाराष्ट्रात वचून जागो घेऊ शकता तशें भायले बी ह्या खरी तिर बॅन हाडलें जाल्यार हेच भाडकार हेच जे लोकांचे जागे असतात ते म्हणटाले की म्हणजे विशय विषय हा डिस्कशनचं तो विषय ट्विस्ट जाऊ नये तेंय बीन जाय म्हणजे ते जागे कोणी सरकारान घेऊचे काय इतले जागे घेऊन सरकार आपल्याकडे दोन सरकारन त्या भाटकारां सर्कल रेटीप्रमाणे पैसे दिवस सरकाराकडे इतले हे पण असं काय म्हणजे तांकां विकपा दिवप ना काय जागे कोण विकतात तर जागे विकतात म्हणजे प्लॉट्स आणि हे ते विकता कोण गोयकारच नाही आमच्यात लोक विकतात आपल्या चलयेक लग्न करतात कोणाकडे पैसे असं कोणाक आपले ते डिव्हायड करून घरातले चार कोणाची वाटणी जाय आणि म्हणून ते लोक येतात न्ही हांगा यू टू आम्ही गोयकारी रिस्पॉन्सिबल फॉर ऑल हाय रिस्पॉन्सिबल तुं रिपॉन्सिबल एवरीबडी इज रिस्पॉन्सिबल एवरीबडी इज रिस्पॉन्सिबल कारण गोय गोय असे आमच्या निसर्ग इतके बरं सुंदर बट व्हायमर्शन हे

आणि ते पोलीस खाते जे असा सरकार असा ते करतात विचारात हे सगळे मुख्यमंत्री फुल डिटेल्स देतले हे सगळे सरकारचे हा पार्टीचं प्रदेश अध्यक्ष हा संघटनेच्या संदर्भातल्या उलय सगळी संघटना एक जाय लोक एकटे जाय पक्ष कसं पुढे जाय या संदर्भातल्या खंचा प्रश्न विचार सरकारचे प्रश्न पार्टीचे हाजो पार्टीच्या हजार उत्तर दिल्ले असा पार्टीच्या संदर्भातले तुला उत्तर असा ताका हा उत्तर दिवपाक बंदील ना सरकार मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत तुमका सरकार संदर्भात या सगळ्याची माहिती तुम्ही दितलो पण पार्टीच्या ओदोळ प्लॅटफॉर्मात जे विचारले की असे असे जाता ताजे उत्तरे चांगले देतले की ते उत्तर परत रिपीट केले तुम्ही म्हटले कोणतरी म्हणता की दामो असे तो